मी मगाशी बैठकीत असताना मला एक वाक्य ऐकायला भेटलो मी आमच्या सहज माधवबाबांना म्हणलो बाबा हे एवढे समाज येणारे यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था कशी आहे हे नियोजन कसं चाललंय त्यांनी सांगितलं आमच्या गोदाकाठी एकशे किती गाव आहे तेवीस गाव आहे या सर्व गावातल्या लोकांनी काय केलं याचा खर्च उचललेला आहे बरेचसे मराठा समाजामध्ये सुद्धा काही असे लोक आहे किती म्हणतात मी पन्नास लाख देतोय कोणी म्हणतं एक कोटी देतोय कोणी म्हणतं दोन कोटी देतोय जरांगे पाटलाने सांगितलं पैसे कमी पडले तर मी ज्या घरात होते घर विका पण कोणाचा रुपया घेऊ नका महाराज अशी जर सर्वांनी एकी केली ना महाराज महाराष्ट्र सरकार काय घेऊन केंद्र सरकार सुद्धा लाळ घोटत आपल्या दारातील एवढी ताकद आपल्या एकीची पाठीबागाई आलो ज्यावेळेस भेटण्यासाठी आलो त्यावेळेस मी सांगितलं अरे ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या विरोधात शेती विधायक कायदा या केंद्र सरकारने पारित केला तर कमीत कमी सोळा महिने त्या पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं त्याच्यामध्ये शंभर दोनशे शेतकरी मरणही पावले सोळा महिने आंदोलन केल्यानंतर केंद्र सरकारला सुद्धा शेती विधेयक जो कायदा आहे तो कायदा माघ लागला तर आरक्षण आपलं एकदम छोटा मुद्दा आहे महाराज मलाही माहिती आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे चांगल्या वकिलांशी माझं बोलणं झालं की ते म्हणतात थोडंफार त्याच्यात जेमतेम आहे पण यांनी ठरवल्यावर हे काय करू शकत नाही महाराज अरे सगळं महाराष्ट्र झोपेल असताना हे जर शपथविधी घेऊ शकतात घेतलीच ना महाराज यांनी रविवारच्या दिवशी झोपेल असताना हे शपथविधी घेऊ शकतात सगळं काही करू शकतात महाराज यांनी ठरवलं ना ते बापाचे नाव सुद्धा बदलू शकतात महाराज एवढे हलकट लोक आहे यांच्या सत्तेसाठी जर हे बापाला सोडायला तयार आहे आम्ही काही दुसऱ्याच्या दुर्डीतली भाकरी नाही मागत आणि आम्हाला काही आरक्षण तांदळासाठी का गावासाठी नाही लागत खानदानी पाटील लोक आहे आम्ही कोण आम्ही लोकांना काम देणारे लोक आहोत आम्ही कोण आहोत लोकांना काम देणारे लोक आहोत पण ह्या आरक्षणामुळे असं झालंय महाराज पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के पडून सुद्धा आपले पोर आत्महत्या करता येते पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के नाही सात सातशे मार्क पडून सुद्धा आपल्या पोरांचा एमबीबीएस ला नंबर लागत नाही आणि गोर गरीबाच्या मुलांना जर एमबीबीएस करायचं असेल तर प्रायव्हेट फी दीड कोटी मानत किती आहे एक कोटी तीस चाळीस लाखाच्या पुढाचे चा। म्हणजे असं ठरवून घेतलं यांनी की डॉक्टरच्या पोराने डॉक्टर व्हायचं किशोर दादा डॉक्टरच्याच पोराने डॉक्टर व्हायचं वकिलाच्याच पोराने वकील व्हायचं श्रीमंताच्या पोराने श्रीमंत व्हायचं पुढाऱ्याच्या पोरानेच पुढारी व्हायचं अरे किती दिवस ही परंपरा चालवणार आहे किती दिवस आपण झेंडे घेऊन फिरायचे या लोकांच्या माग बायको मिली की नवरा बा बांधून बसतो नौरा मेला की बायकुल वाशिम बांधतात अरे कधीतरी आमच्या सारख्याला कधीतरी एखाद्या गोर सुद्धा करून पहा ही जी परंपरा आहे चालू ही परंपरा फक्त आणि फक्त आपण लोक मोडीत काढू शकतो महाराज त्याच्यासाठी yeah. आपल्या सर्वांना एकत्रित यायचंय एकत्रित आल्यानंतर काय जादू आहे तुम्ही मेले जरी असते तरी तुमच्या गावाला एवढे मंत्री आले असते गाव कधी मोठं गाव आहे तुमचं सगळेच तर दोन हजार लोक असतील त्यातले अर्धे कुठं राहतात आणि काय राहतात बरं काही एवढं मोठं गाव नाहीये पण असा मंत्री नाहीये तो इथं आला नाहीये पाहिजे तो आला नाही <laughs> <laughs> जो यायला पाहिजे होता तो आला नाही कारण त्याला माहित होत जाऊ आपण सुखरू पण येऊ म्हणी गॅरंटी नाही आम्ही काही डाळीसाठी आणि दोन रुपये किलो तांदूळ साठी भीक नाही मागत तुमच्या दारामध्ये अरे आमचे पोर कष्ट करून अभ्यास करून या आरक्षणामुळे जे म्हशीकड पाय होते नोकरी लागले हो जे नोकरीवर पाय होते ते कशा लागले म्हशीकड आले मग सांगा मी असं नाही म्हणत तुम्हाला की तुम्ही त्यांचं काळ आणि आम्हाला द्या आमचं जे हक्काच आहे ठरवल्यानंतर काही होऊ शकतं महाराज फक्त हे लोक ठरवत नाही विठाला विठाला, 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 विठाला। त्यांनी जर दोन हजार चोवीस ला निवडणुकीवर जर बहिष्कार टाकला तर महाराजांच्या पायाखालची वाळू सरकार तुम्हाला सांगतो एकशे पन्नास आमदार महाराज अजून एकाही आमदाराने राजीनामा दिला नाही ते म्हणतात राजीनामा दिल्यानंतर आरक्षण भेटत नाही अरे एक माणूस जर स्वतःच घर विकायला तयार आहे ज्या माणसानं आरक्षणासाठी आपल्या स्वतःची जमीन विकली तब्येतीची काळजी केली नाही दररोज तीन तीन चार चार वाजा लोक अरे मी कीर्तन आहे महाराष्ट्रातला स्टार कीर्तनकार माझ्याही कीर्तनाला दररोज वीस हजार समाज असतात पण रात्री तीन वाजता सुद्धा एवढा समाज जमवणारा माणूस म्हणजे मनोज जरांगे पाटील <प्रिक> आणि हे काही पैसे देऊन बोलवलेली पब्लिक नाही इथं काही कुप्या नाही दिल्या इथं काही गाड्या नाही तर सवेला महाराज पाचशे रुपयांना माणसं ठरवतात मधातला दलाल तीनशे देतो दोनशे खातो तिथं भांडणं सुरू होतात अरे अंत पाचशे ठरवलं होतं तीनशे दिले अजिबात नाही हा जो समाज आहे हा समाज आपल्या हक्कासाठी आलेला आहे या समाजामध्ये असे काही पाखंडी लोक आहे महाराज की त्यांना असं वाटतं हे फक्त राजकारण चालावं अजिबात नाही इथं त्यांचा राजकीय उद्देश नाही आणि त्या दिवशी मनोज महाराज जरांगे पाटलाच्या मनात काहीतरी थोडा सुद्धा लोभ निर्माण होईल त्या दिवशी हा समाज त्यांना उभं सुद्धा करणारी या समाजाची रीत आहे महाराज आणि या समाजाने ठरवल्यानंतर गल्लीतल्या माणसाला दिल्लीत नेतो तो आणि दिल्लीतल्या माणसाला सुद्धा गल्लीत आणलेले आपण सर्व इतिहासाचे काय आहोत सर्व साक्षीदार आहोत म्हणून या समाजामध्ये जे पाखंडी लोक आहे या संप्रदायामध्ये नको त्या गोष्टीचा आव आणणारे जे लोक आहे असे जे पाखंडी लोक आहे या पाखंडी लोकांचं आम्हाला खंडन करायचं हाच आमचा धर्म अभंगाचं चा पहिलं चरण काय वेगळीच आहे महाराज नाही तर कीर्तन रंगत नाही काही काही ठिकाणी इथल्या ही भूमीची महाराज त्याची त्यागाची भूमी त्यागा धर्माचे पालन करणे पाखंड धर्माचं काम करायचं आणि पाखंडी लोकायचं खंडन करायचं लक्ष देऊन का धर्म धर्म म्हणजे काय बाकीचे धर्म त्या सोडून गाड्यांना माणसाने माणसासोबत प्रेमान वागणं हा जीवनातला सगळ्यात मोठा धर्म आहे आपण शाळेत गेल्यानंतर आपल्याला क ख ग वगैरे नाही शिकवलं आपल्या शिक्षकांनी आपण शाळेत गेल्यानंतर आपल्याला एबीसीडी नाही शिकवलो हो। आपण शाळेत गेल्यानंतर आपल्या सराने वन टू थ्री फोर नाही शिकवलं हो। पहिलं शाळेत गेल्यानंतर आपला हात पुढं केला म्हणून घेतला इज माय कंट्री ऑल माय माय ब्रदर्स कंट्री भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहे आणि माझ्या देशावर सुद्धा माझ प्रेम आहे एक सांगू का महाराज तुम्हाला या अख्ख्या जगामध्ये अनेक देश आहे पण आपल्या भारतालाच भारत माता ही शोधण्या का आहे हे आतापर्यंत कोणीच विचार केला नाही या भारताचा स्वभाव एवढा चांगला आहे महाराज जे लोक आमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर आम्ही प्रेम करतोच हो जे लोक आमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर आम्ही प्रेम करतोच पण जे पाकिस्तानी सैन्य आमच्या जवानांना गोळ्या घालत आहे त्या पाकिस्तानी जवानांना सुद्धा मिठाई दिवाळीला देणारा पहिला देश जर कोणता असेल तर तो, तो भारत देश म्हणून तर बाबा सांगतात भरत गंडे हे प्राप्ती हे परम भाग्याची संपत्ती आपण भाग्यवान आहोत कि भारतासारख्या पवित्र देशामध्ये दे जन्माला त्याच्यापेक्षा भाग्यवान आहोत आपण की महाराष्ट्रात जन्म आहोत की आपण नाथ बाबाच्या आणि गोदावरी मातेच्या कुशीमध्ये तुमचा नि माझा जन्म झालेला आहे का नाही लंडनचे लोक उद्या येणार आहे महाराज संध्याकाळी असं काय ताकद देवाने दिली काही कळत नाही महाराज याला आठवा आजोबा म्हणतात काय म्हणतात आजोबा एखाद्याला जर देवाला एखादं कार्य करून घ्यायचं असेल ना महाराज देव कोणत्या रूपात कधी कस काही सांगता येत कोण जाणे कोणा कधी कोणाकोण देवाला एखाद्या वेळेस ठरवलं ना देवाना कोण काय काय करून घ्यायचं आले देवाजीच्या मनात येथे आणि पुढारीचे तर मुळीच काही चाले ना बरोबर आहे का नाही सगळे पुढारी डोक्याला हात लावून बसलेले महाराज कारण की यांना गावात येणं सुद्धा बंद केलं लोकांना पण म्हणतात <laughs> काय महाराज नाही तर काय यांची मोज आहे महाराज यांच्या गाड्या काय यांचे कपडे काय वाईट दिवस आलेले महाराज सगळे ते मी लहानपणी क्रिकेट बघायचो त्यावेळेस मला सचिन तेंडुलकर आणि ते, तेंडुल ते सेनवार एक बॉलर होता ऑस्ट्रेलियाचाच होता ना तो ऑस्ट्रेलिया तर त्या सेनवारच्या स्वप्नात सचिन तेंडुलकर जात होता असं आपण ऐकत होतो बरोबर आहे का नाही मला तरी असं वाटतंय महाराष्ट्रातले जेवढे काही पुढारी मारत त्यांना गोळ्या घेऊन येत नसल <laughs> बाटल्याच्या बाटल्या पिऊन सुद्धा येत नसल असं उचकत मनोज पाटील आला काय करू अशी होत असेल महाराज काय <laughs> त्यांची सगळ्याची झोप मोडलेली आहे मुख्यमंत्री असो दोन्ही उपमुख्यमंत्री असो तालुक्याचा आमदार असो का जिल्ह्याचा खासदार असो झोपीत सुद्धा त्यांच्या कोण जाता सर की बाबा हा बाबा कुठूनच जन्माला आला आणि काय यानं साडेसाती लावून दिली खर सांगू आपण सर्वांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलंय म्हणून याला एवढी ताकद झाली महाराज एकटा माणूस काहीच करू शकत नाही मी सर्वांना सांगतो अरे सर्व समाज जर एकत्रित एक राहिला प्रत्येकाने जर आपल्या अंतकांना जातीवाद नष्ट करून टाकला आणि महाराष्ट्रातला सर्व मराठा समाज जर एकत्रित एक आला ना महाराज तर महाराष्ट्र काय सांगून बसले तुम्ही जग सुद्धा झुकवायची ताकद या मराठी समाजामध्ये महाराज फक्त माझी सर्वांना विनंती आहे जोपर्यंत या आंदोलनाचा लढा चालू आहे तोपर्यंत आपण आपले थोडे काम बाजूला ठेवून त्यांना सहकार्य करा जीवनभरच काम आहे महाराज त्या माणसाला काय कमी येऊ त्यांना थोडं फार जरी दिलं तर त्यांची एक मुलगी मुलगा आनंदात जीवन जगू शकतो महाराज त्यांनी आज जरी मेहनत झाले तर शंभर पिढ्या बसून खातील एवढे पैसे देऊ शकतं सरकार त्यांना पण ते स्वतःच्या लेकरासाठी नाहीये स्वतःच्या मुलीसाठी सुद्धा नाहीये यांचं जे आंदोलन चालू आहे ते तुमच्याने माझ्या लेकरासाठी चालू आहे महाराज आपलं जीवन गेलंच हो पण आपल्या जीवनात कधीच अन्याय होऊ नये अभ्यास करून कष्ट करून ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के पाडून सुद्धा आपल्या लेकरांवर आत्महत्याची वेळ येऊ हो नये याच्यासाठी केलेला हा उठावे महाराज काय उठावे म्हणून खरं सांगू तुम्हाला ठराविकच लोक असतात हे प्रत्येकाकून हे कार्य देव करून घेत नाही विठाला विठा धर्माचे पालन करणे पाखंड खंडन आम्हाला पाखंडी लोकायचं खंडन करायचं धर्माचं पालन करायचं हे मगाशी तुम्हाला सांगितलं पाखंड या शब्दाचा सोपा अर्थ नाही ते दाखवणे याला काय होतं पाखंड नाही ते दाखवलं की माणसाच्या जीवनामध्ये मा फजिती ठरलेली महाराज नाही ते दाखवलं की फजी ती ठरलेलीच आहे साधुत्वाचा आव आणल्यानंतर तुमचं साधुत्व उघड झाल्याशिवाय राहत नाही वैराग्याचा आव आणल्यानंतर तुमचं वैराग्य उघड झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही जसे आहात तसे समाजासमोर जा याची त्याची कॉपी करून समाजापुढे जाऊन फायदा नाही बरं कॉपी ती कॉफीच असते महाराज कॉफी ती कॉपीच असती तुम्ही येडे असू द्या कसे असू द्या जसे असाल तसं तुम्हाला समाजाने काय केलं पाहिजे स्वीकारलं पाहिजे दुसरा करतो म्हणून तुम्ही नका करू प्रदीप मिश्राने शिव महापुराण केलं मग तुम्ही केल्यानंतर लोक के येतील अजिबात नाही अजिबात नाही शक्य नाही ना महाराज त्या माणसाच्या प्रारब्धामध्ये मान आहे त्याचे मग तुम्ही तुम्ही पांडव प्रताप जरी केला येऊ शकत शिव बसले अजिबात नाही शिव महापुराचा विरोध करतोय असं माझं मत नाहीये भगवान शंकराचा वैरी असंही नाहीये महाराज अरे एकानं काठाचं धोतर घातलं म्हणजे तुम्ही घालायचं असं थोडंही काही एखाद्यानं कोट घातलं म्हणजे तुम्ही घालायचं अजिबात नाही परवा दिवशी एक माणूस मला म्हणी महाराज मला आयफोन घ्यायचा म्हणलं कशासाठी रे नाही महाराज आयफोन असल्यानंतर माणसाचं वजन वाढत म्हणलं मूर्खा आयफोन न वजन नसतं वाढत आयफोन आहे कोणाच्या हातात त्याला महत्व आहे नाही तर भिकार्याकडे सुद्धा आयफोन आहे तात्या भिकाऱ्याकडे सुद्धा आयफोन आहे मी तर या मताचा माणूस आहे कस का ना तुमचं स्वतःच अस्तित्व या जगासमोर तुम्ही काय करा निर्माण करा याच्या त्याच्या कॉफ्या करून जीवनामध्ये मनुष्य मोठं होऊ नका तुमची कॉफी लोकांनी केली पाहिजे एवढी तयारी करा दोन हजार मध्ये मी बँगलोरला गेलो होतो माझे एक मित्र आहे तिथं हरी उठला म्हणून ते पंचाळीस वर्ष अमेरिकेला होतं सर्व फॅमिली अमेरिकेला होती त्यांच्या तिथल्या अमेरिकेच्या पत्नीशी काही वाद झाल्यामुळे त्यांनी सर्व प्रॉपर्टी तिला देऊन टाकली आणि ते महाराष्ट्रात आले माळकरी होते कुलकर्णी ब्राह्मण समाजाचा माणूस होता एक विजयवाडा काकीनाडा म्हणून एक तिथं शहर आहे त्या काकीनाड्यामध्ये त्याचं लग्न ठरलं आम्ही सगळेजण दोन चार जण लग्नाला गेल्यानंतर लग्न झाल्यानंतर आम्ही तिरुपतीला गेलो कुठं गेलो तिरुपतीला मी, गे गे मी ज्या गाडीत बसलो होतो त्या हरीचे वडील माझ्यासोबत बसले होते चायनाचे फोन होते किशोरदा माझ्याकडे मोठा चायनाचा फोन मी ऐकायचो गेम खेळायचो एका ठिकाणी चहा प्यायला थांबल्यानंतर त्या हरीच्या वडिलाला फोन आला आणि त्यांनी खिशात हात घातला ज्यांच्या ज्यांनी खिशात हात घातला त्या हरीचे वडील त्यांची कमीत कमी प्रॉपर्टी दोन चार हजार कोटीची असतात पण एकदम साधारण आणि त्यांनी खिशात हात घातल्यानंतर त्यांच्याकडे दीड हजाराचा साधा फोन होता सोमनाथ दादा मी म्हटलं चार पाच हजार कोटीचा मालक हा आणि एवढा छोटा फोन क्यू यूज करत असल मी थांबलो आणि म्हणलं बाबूजी आप तो दो चार हजार करोड के मालिक हो फिर इतना छोटा सेल फोन क्यों यूज करते हो त्यांनी मला जे उत्तर दिलं ते खूप लागलं मला ते म्हणे पुरुषोत्तम बेटा जिसके पास होता है उसको दिखाने की जरूरत नाही होती है जिसके पास होता है उसको दिखाने की जरूरत नहीं होती है। जिसके पास नहीं कुछ होता है उसको ही दिखाने की जरूरत होती है महाराज ज्ञानी माणसाला सांगायचे काय तयार जमींदानी म्हणून सर्वात दमानसाला सांगायचे काय करायचे मी गायनाच आहे म्हणून त्याने सोर लावला तरी लोक पागल होऊन जातात महाराज बेसुऱ्याला सांगाव लागत मी विचारते बेसुर माणसाला सांगाव लागत मी विचारते आता ज्याचं ज्याच्या कंठा सरस्वती त्याला काय सांगायची गरज मी एवढा रियाज केला तेवढा रियाज केला त्यानं नुसता सोर लावला तरी लोकांना कळत हा माणूस किती विद्वान आहे बरोबर ज्ञानी अरे ज्या झाडाला फळ जास्त असतात ते झाड नेहमी वाकलेलं असतं गड्यांना काही काही निर्गलीच्या झाडावानी करतात त्यांना फळ नाही फुलो नाही तर पण वाकत नाही जात मला बरोबर नाही म्हणून खरं सांगू तुम्हाला आहे त्याला दाखवायची गरज नाही कधी तुमच्या तुम्हाला तालुका आंबड आहे का आंबड कधी मध्ये एखाद्या सोनाराच्या दुकानाशी दौंडी दिली का ऐका ऐका माझ्या दुकानामध्ये चोवीस कॅरेट सोनं आहे गरम पाणी अंगावर घेतलं तरी कलर जात नाही असं कधी म्हणलं का सोनारा नाही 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 दौंडी सोनाराला नाही द्यावं लागत मला दौंडी बँटेक्स वाल्याला द्यावं लागते बरोबर आहे का नाही सोनं कुठेही ठेवा आणि कोणत्याही जिल्ह्यात ठेवा आणि कोणत्याही थे तालुक्यात ठेवा सोनं हे सोनंच असतं विद्वान हा सर्वत्र जो विद्वान आहे जो ज्ञानी तो कुठेही जाऊ द्या त्याचा डंका वाजणार म्हणजे कुठं राहिला आंतरवाली गाव काय ते का, का लय मोठं गाव आहे का लगे तुम्ही अख्खा महाराष्ट्र पोचता एवढं तुमच्याकडे काय नाही महाराज एकदम छोटं गाव आहे पण आज पश्चिम महाराष्ट्रात नाही कर्नाटक नाही तेलंगणा नाही गुजरात नाही कोणत्याही राज्याचा जिकड तिकडं फक्त आणि <laughs> फक्त हवा आहे महाराज याला चोवीस कॅरेट म्हणतात काय म्हणतात चोवीस कॅरेट अण्णा <laughs> हजारेने लोकपाल विधेयक पास व्हावं यासाठी आंदोलन केलं होतं दिल्ली दिल्लीमध्ये बरोबर आहे का नाही तर तेव्हापासून लोकांना कळलं की वारकरी लोक टोप्या घालतात म्हणून मी बँगलोरला त्यावेळेस शिकायला होतो आमच्या पाटणकर सोबत आपण जर सांगितलं महाराष्ट्र अण्णा हजारे के गाव के म्हणजे महाराष्ट्राची ओळख सुद्धा त्यावेळेस अण्णा हजारेच्या नावानं व्हायची आता वय झालं त्यांचं महाराज कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही चांगलं काम जर केलं का ना तर हा समाज खूप चांगला आहे महाराज या समाजाने काय नाही दिलं महाराज सातवी फेल लोकांना खासदार केलं हो या जिल्ह्याच <laughs> तुम्ही असं कुठं नका जाऊ फक्त कीर्तनात या कारण माझं कीर्तन रेडीमेड दुकान आहे आणि कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार लोक हे कीर्तन ऐकतायत कारण की दोन चार ठिकाणी लाईव्ह चालू आहे मी आवर्जून बोलतो काही ताण घेत नाही मी मी खूप नगाड बाबा आहे महाराज काय <laughs> घेण नाही काय असं म्हणजे यांना बोललो म्हणजे तारखी कमी होईल आ हा माझा विश्वास आहे तू खबरावर त्याच्यामुळे मी काही लोड घेत <laughs> नाही काय नसत महाराज लोक म्हणतात ना गाव तीस गाव करायला चाळीस गाव आ हा तीस गाव, गाव वारकऱ्याला चार राज्य आहे महाराज किती आहे चार राज्य म्हणून लक्ष देऊन ऐका काय द्यायला पाहिजे समाजाने महाराज अरे ज्यांना हिंदी बोलता येत नाही भागो भागो उंदिराया म्हणणारी जाती अशा <laughs> लोकांना तीन तीन चार चार वेळेस आमदार केला अजून काय द्यायला पाहिजेत महाराज समाजाने मग आम्ही जर तुम्हाला एवढं काही दिलंय तर तुम्हाला आमच्या लेकरांसाठी फक्त दोन पावलं पुढे येणे किती पावलं पुढे येणे दोन पावलं पुढे येणे आणि जर तुम्ही या टायमाला जर दोन पावलं पुढे नाही आले तर याचा परिणाम दोन हजार चोवीस ला ग्रामपंचायतच्या सदस्यापासून तर देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा भोगवा लागेल एवढी ताकद नाही मागत <प्रागा> आम्ही तुम्हाला आमचा हक्क मागतोय काय मागतोय हक्क मागतोय आमचे लेकर एवढं शिकून सवरून ते अजून सुद्धा घरी आहे आणि महाराज भरत्या सुद्धा हेच करतात आणि पेपर सुद्धा हेच पडतो किती मोठा भ्रष्टाचार आहे एक भ्रष्टाचार सांगतो सरकारचा तुम्हाला तुम्ही हुशार लोक आहे एक तलाठ्याची भरती जर घ्यायची असेल तर ह्यावेळेस बारा हजार जागा होत्या किती जागा होत्या बारा हजार तर त्या बारा हजार जागेसाठी महाराष्ट्रातल्या पंधरा लाख पोरांनी फॉर्म भरले होते किती लाख भरले होते पंधरा लाख पाठीमाग सुद्धा आरोग्य सेवकाची भरती झाली पोलीस भरती झाली अशा चार पाच भरत्या झाल्या एका पाच हजार जागेसाठी महाराष्ट्रातले पंधरा लाख पोर फॉर्म भरतात तर पंधरा गुणिले एक हजार धरायचे किती धरायचे पंधरा गुणिले एक हजार पैसा किती गोळा होतोय पहा अरे तुम्हीच त्या खात्याचे सगळे मंडळी आहात आणि तुमच्याकडून पेपर फुटतो का महाराज तलाठ्याचे एका माणसाचे लावून देण्याची बाजारभाव पंचवीस लाख रुपये पंचवीस लाख रुपये आणून द्या तुमचा पोरगा तलाठी अरे पैशाने जर सगळ्या गोष्टी झाल्या तर गोरगरीबाची मुलं कधी मोठे होणार आहे महाराज कधी चांगला माणूस मोठा होईल मी खरं सांगू क्षेत्र कोणताही असू द्या त्या क्षेत्रामध्ये चांगलेच लोक मोठे झाले पाहिजेत पस्तीस टक्क्यावाला कलेक्टर झाल्यावर काय फायदा होईल पस्तीस टक्के मला शिक्षित झाल्यानंतर काही पूर शिकतील म्हणून कीर्तनकार असू द्या गायक असू द्या वादक असू द्या कोणत्याही क्षेत्रातला माणूस असू द्या त्या क्षेत्रामध्ये तो मनुष्य प्रवीणच पाहिजे तोच त्याचा मालक होऊन काय फायदा आहे काय म्हणतात महाराज मी आळंदी गेलो नाही मी पंढरपूरला गेलो नाही मी पैठणला गेलो नाही मी घरच्या घरी बाबा झालो म्हणलं तुझ्यासारख्या नालायकामुळेच तर महाराष्ट्राचे महाराज लोक बदनाम झाले एक तर तुला गुरु परंपरा नाही तू कधी मधुकरी खाल्ली नाही तुला कधी प्रदक्षिणा माहित नाही काही काही मूर्ख आम्ही वारीला असतो आणि ते गावाकडे वर्ष श्राद्ध करतात आणि डिप्या ठेवतात अरे मूर्ख आषाढी सोडून हे सांगू महाराज पाखंडीचे हे लोक कोणते पाखंडी आहे सांप्रदायात कालही चांगले दिवस होते सांप्रदायात आजही चांगले दिवस आहे सांप्रदायात उद्याही चांगले दिवस आहे पण सांप्रदायात ज्याला बायकून टाकून दिलो तो महाराज झाला हो माधव बाबा काढून सुद्धा दाढी वाढून बाबा झाला मग असे जर महाराज तर चांगल्या लोकांचं नाव खराबच होणार आहे ना महाराज आता लोक म्हणतात की कि कीर्तनाची पातळी घसरली कीर्तनाची पा कोण म्हणे तुम्हाला कीर्तनाची पातळी घसरली अजिबात नाही कीर्तनाची पातळी कालही घसरली नव्हती कीर्तनाची पातळी आजही घसरली नाही आणि कीर्तनाची पातळी उद्याही घसरणार नाही तुमचं पाप आहे बसणाऱ्या लोकांचं तुम्ही चांगल्या कीर्तनकारापर्यंत पोहोचत नाही तुम्हाला लोक गोळा करणारा महाराज पाहिजेत ना मग युट्यूब स्टार घ्या काय म्हणणं आमचं काही म्हणणं पूर्वी लोक श्रद्धेनं कीर्तन ठेवत होते पूर्वी लोक प्रेमानं कीर्तन ठेवत होते आज चॉईस न कीर्तनकार आहे चॉईस न गायक आहे चॉईस न आहे चॉईस न कीर्तनकार आहे चांगले लोक आजही संप्रदायामध्ये मध्ये आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही हे आपलं बाप आहे महाराज अजून सोडत चांगले वादक आहे चांगले गायक आहे पण आपल्या ढांगची ढिगा सवय झाली त्याच्यामुळे सांग अहो बारा बारा तास प्रॅक्टिस करून सुद्धा गायकांना लोकांच्या मनाप्रमाणे चाली म्हणावं लागतात कि दादा आपण जर आपली वारकरी चाल म्हणजे लोक म्हणजे असं जर, जर म्हणजे तडका आरती का मिसळ आहे का पाबळे हो कीर्तन आहे ते पाखांड हे सगळं पाखांड आहे अशा पाखंडी लोकांचं आम्हाला खंडन करायचं धर्माचं काम करत असताना पाखंडी लोकांचं खंडन करत असताना या देशातलं सर्वात चांगलं काम आम्हाला करायचं कोणतं काम येते नावाचं बीज वाढवायचं अभंगाचं दुसरं <tart>